दुसऱ्या शिक्षक साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपण शिक्षकांच्या माझे शिक्षक या लेखसंग्रहाचं प्रकाशन या निमित्तानं होणार आहे आणि त्याचं संपादन मंडळ सगळं मंचावर येत आहे. या संमेलनाच्या सन्माननीय अध्यक्षा आशाताई डांगे, उद्घाटक आदरणीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी साहेब, प्रमुख पाहुणे विकासजी मीना साहेब आणि सर्व मान्यवर मंच. खरं म्हणजे सध्या संगणकाच्या युगामध्ये कोण पुस्तक वाचेल असं वाटलं होतं आणि ते पुस्तक तयार तरी कशासाठी करायचं, त्यापेक्षा कविता घेऊत, कथा घेऊत असं वाटलं होतं. परंतु जेव्हा ते एक एक लेख वाचनात येऊ लागले आणि मला मनापासून आनंद झाला की ती जी पिढी होती, ज्या पिढीने संस्कार रुजवले, मूल्य जपले आणि हाताला धरून ही जी सगळी शिक्षक मंडळी उभी केली, त्यांचा संसार, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं चारित्र्य घडवलं, ते वाचायला मला फार आनंद मिळाला. आणि मला असं वाटतं की जी मंडळी मंचावर बसलेली आहे या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आठवणी जर कोणी असेल तो शिक्षक आहे. हे पुस्तक प्रत्येकाने जर वाचलं, बारकाईने वाचलं तर अक्षरशः मला काही शिक्षकांच्या आठवणींनी ते एडिट करताना डोळ्याला पाणी यायचं, इतक्या सुंदर आठवणी दिल्या. त्यात फार लालित्य आहे, साहित्य आहे किंवा फार कल्पकता आहे असं नाही, पण घटना ज्या असतात ना जीवनातल्या, त्या जशाच तेव्हा जेव्हा उतरतात तेव्हा ते शब्दांना भेदून डायरेक्ट हृदयापर्यंत भावना घेऊन जातात आणि ते त्या लेखांमध्ये आहे. या सगळ्या लेखकांचं जवळपास दीडशे लेख होते. आमच्या समितीला फार कष्ट पडले त्यांना एडिट करताना, आणि त्याच्यापेक्षा जास्त कष्ट जर पडले असतील, इथं आपण दोन तास तीन तास बसताना त्रास सहन करतो. सलग सकाळी अकरा वाजल्यापासून तर संध्याकाळच्या दहा वाजेपर्यंत पाणी प्यायला सुद्धा आम्ही उठलेलो नाही, अशा पातळीवर आम्ही ते पुस्तक कंप्लीट केलं सलग. जेव्हा एखादा विषय आपल्याला झपाटून टाकतो तेव्हा किती वेड होतं हे जेव्हा आम्ही पुस्तक करताना पाहिलं, ते करताना आम्हाला कधी कधी थकवा जर यायला लागला तर आम्ही चित्रकारांकडे बघायचो. ते रात्रीच्या दोन वाजेपर्यंत जागू लागले. मी म्हणलं आपण तर अजून दहाच आहेत, लढा. हे सगळे जे लढलेत म्हणून हे संमेलन यशस्वी होत आहे. या पुस्तकातल्या मुखपृष्ठापासून, मुद्रणापासून आणि संपादक मंडळाने रात्रंदिवस जागरण करून त्यातल्या प्रत्येक शब्दांना एडिट केल्यापासून जी मेहनत केली त्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं आज ऋण व्यक्त करताना प्रकाशक या नात्यानं संपादन करताना आनंद झालेला आहे आणि विशेष म्हणजे आमच्या सगळ्यांचं सार्थक झालं असं मला वाटतं. मी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि येणाऱ्या काळामध्ये कितीही पोरं या मोबाईलच्या नादी लागले, तंत्रस्नेही झाले तरी मुलांच्या मनाला स्पर्श करण्यासाठी जिवंत शिक्षकाची गरज असणार आहे. हे पुस्तक तुम्हाला दाखवतं. म्हणून किती ऑनलाईन क्लासेस लावू द्या, जग कितीही बदलू द्या, पण माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत भावना जिवंत आहे आणि जोपर्यंत भावना जिवंत आहे तोपर्यंत शिक्षकाला मरण नाही. म्हणून शिक्षकांनी प्रामाणिक राहावं एवढीच या पुस्तकातून अपेक्षा आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. प्रकाशक आणि संपादक मंडळाचे आमचे सदस्य या नात्याने.